नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभाव कसे राहिले, सध्या तुरीला राज्यात कुठल्या बाजार समितीमध्ये काय बाजारभाव मिळाला, सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्यातील बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात काहीशी सुधारणा बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात सध्या तुरीचे काय बाजारभाव होते सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो अहिल्यानगर. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती काल संध्याकाळपर्यंत वीस क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेली होती एक क्विंटल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बार्शी. एकशे पन्नास क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. एक क्विंटल तूर आवक आलेली होती फक्त, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उदगीर. आवक आलेली होती सातशे वीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे नव्वद. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो भोकर. आवक आलेली होती तीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती परळी वैजनाथ जिल्हा बीड. सतरा क्विंटल तुरीची आवक आलेली होती काल संध्याकाळपर्यंत, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे नव्वद, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे दहा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली होती पाचशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले मित्रांनो पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वैजापूर. आवक आलेली होती दहा क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे नव्वद, तर सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर. दोनशे नव्वद क्विंटल गज्जर तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे सत्तावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. एकशे पंच्याहत्तर क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार चारशे एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर तूर लाल. या ठिकाणी आवक आलेली होती चाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर, आवक आलेली होती तीन हजार शंभर क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला, बाराशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, दोन हजार वीस क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सहाशे नव्वद, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंच्याऐंशी. त्यानंतर बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, बेचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती परभणी, तूर लाल या ठिकाणी आवक आलेली होती चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती मालेगाव, आवक पंचेचाळीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सात हजार माफ करा सतराशे एक रुपये, जास्तीत जास्त दर होते पाच हजार सातशे अकरा, तर सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मालेगाव, आवक आलेली होती या ठिकाणी पांढऱ्या तुरीची दहा क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर पाच हजार. त्यानंतर आरवी आर्वी बाजार समितीमध्ये दोनशे एक्केचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर चिखली तूर लाल आवक आलेली होती दहा क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो नागपूर, तूर लाल आवक आलेली होती सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे नव्वद, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे छप्पन्न रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो हिंगणघाट, जिल्हा वर्धा, आवक आलेली होती लाल तुरीची पंधराशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला, दोनशे वीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे पस्तीस रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे साठ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे खामगाव, जिल्हा आहे बुलढाणा, बाराशे क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते मित्रांनो या ठिकाणी सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, पाचशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती या ठिकाणी. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो सावनेर, जिल्हा नागपूर. तीनशे पासष्ट क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार एकशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंधरा रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गंगाखेड, तूर लाल सतरा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लोणार, सत्तर क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती मित्रांनो. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजनी, तूर लाल आवक आलेली होती त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती लोहा, तूर लाल सात क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती या ठिकाणी. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे एक रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती कळंब, जिल्हा आहे धाराशिव, दोन क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती उमरगा, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे नव्वद रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सेनगाव, तूर लाल साठ क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पातूर, ऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे. त्यानंतर बाजार समिती नांदुरा, पाचशे क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो गेवराई, तूर पांढरी बावीस क्विंटल लाल तुरी पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे जालना, तूर पांढरी आवक आलेली होती तीनशे क्विंटलपर्यंत, सर्वसाधारण दर होते सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार पाचशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे माजलगाव, तूर पांढरी आवक आलेली होती एकोणीसशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे एकावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अंबड वडीगोद्री, तूर पांढरी छत्तीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजनी चौऱ्याहत्तर क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सहाशे सत्तावन्न रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, काल राज्यातील बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काहीशी सुधारणा बघायला मिळालेली असून जवळपास ऐंशी ते एकशे वीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत तुरीचे बाजारभाव काल वाढताना बघायला मिळालेले आहेत. तसंच आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातील सध्याचा तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत. तो मित्र तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.